नमस्कार. साबरमती आश्रम आणि आझाद हिंद सेना हे शब्द सर्वांना परिचित आहे आणि आधुनिक नाव जे आहे राळेगणसिद्धी, अशा नावास देशातील संपूर्ण जनता ऐकून आहे, माहीत आहे, ज्ञात आहे. त्याप्रमाणे आता राजकारण आणि समाजसेवा या दोन्हीचं जे कॉम्बिनेशन सैनिक समाज पार्टीमार्फत सुरू केलेलं आहे, त्यासाठी एखादं ठिकाण आवश्यक असतं. त्यासाठी तुकाराम डफळ हे ऑन ग्राउंड काम करतात, ते प्रत्येक ठिकाणी जातात आणि समाजसेवेचं प्रतीक म्हणून पुढे आलेले आहेत. सैनिक समाज पार्टीचे हनुमान पुढे आले आहेत, सैनिक समाज पार्टीचे मारुती राया पुढे आले आहेत, हनुमान पुढे आले आहेत. <clears throat> तरी पण ठिकाण ठिकाण आवश्यक असतं, ते लोकांना भेटण्यासाठी किंवा लोकांना ज्ञात करण्यासाठी. आपण सर्व काही सर्वजण प्रत्येकजण काही राळेगण सिद्धीला किंवा साबरमती आश्रम किंवा अंदमान निकोबारला जाऊन या ठिकाणाची भेट दिली नसली तरी आपल्याला इतिहासात माहीत आहे. त्याप्रमाणे सैनिक समाज पार्टी महाराष्ट्राकरिता, देशाकरता <clears throat> आपले राष्ट्रीय अध्यक्ष श्री परमार साहेब यांचं हिमाचल प्रदेशमध्ये आहे, देहरादून आहे. तसं महाराष्ट्रातील जनतेकरता सैनिक समाज पार्टीचं एखादं ठिकाण असणं आवश्यक आहे, ते आम्ही निर्माण केलेलं आहे. ते वेळोवेळी तुम्हाला या व्हिडिओद्वारे, लेखाद्वारे अवगत करत असतो. त्यामुळे सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीमध्ये येण्यासाठी हे रोजचं जे बुलेटिन सादर होत असतं ते ध्यानात ठेवण्यासाठी सांगतो की रायगड या वास्तूपासून, रायगड या घरापासून भूषण नगर, केडगाव, अहिल्यानगर हे ठिकाण एक ऐतिहासिक ठिकाण बनणार आहे. As on today it is present ठिकाण आहे. रायगड त्याला मुद्दाम नाव दिलेलं आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी हे रायगड होतं, म्हणून या वास्तूलासुद्धा रायगड हे ना टायटल दिलेलं आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी अवगत आहे, अपेक्षित आहे, न्या ओढ लागलेली आहे, यायचं आहे, कारण आपल्याला सर्वांना मिळून छत्रपती शिवाजी महाराजांचं रयतेचं राज्य स्थापन करायचं आहे, त्याची पुनरावृत्ती करायची आहे. आणि त्यामुळं या राजकारणात औरंगजेब प्रवृत्ती घुसलेली आहेत. औरंगजेबांचा जरी फिजिकली अंत झाला असला तरी प्रवृत्त्या कायम आहेत. आत्ताच्याही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये नव्वद टक्के आमदार हे औरंगजेब प्रवृत्तीचे असतील यांचा शोध घेऊन यांना बाहेर काढायचा आहे. प्रवृत्तीवर घाला होत आहे. ज्यांना ज्यांना वाटत असेल की आपण औरंगाबाद प्रवृत्तीचे आहोत त्यांना मात्र सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीचा बाण लागत आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. रामबाणना उपाय हा जो आहे त्यांच्यापर्यंत टोचत आहे. इनडायरेक्टली इथे सर्जिकल स्ट्राईक होत आहे आणि सैनिक समाज पार्टीने हे सर्जिकल स्ट्राईक या रायगड इमारतीमधून सुरू केलेला आहे आणि ते प्रत्येक लोकांपर्यंत रायगड औरंगाबाद प्रवृत्तीच्या आमदार खासदारा सर्जिकल स्ट्राईकप्रमाणे जाऊन हिट करतं. जसं आतंकवाद्याचा अंत केला, पाकिस्तान स्थित होते तरी त्यांच्या इमारतीवर घात घातला, तसं सैनिक समाज पार्टीचं हे सर्जिकल स्ट्राईकचा अटॅक थेट औरंगाबाद प्रवृत्तीच्या राजकीय नेत्यावर जाऊन पोहोचत आहे, धडकत आहे आणि त्यांची झोप उडवत आहे. त्यामुळे यापासून ज्या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडू पाहत आहात, अपेक्षा ठेवत आहात आणि तुम्हाला स्तुती करायची आहे, तुम्हाला तुमचं सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर स्वागत करण्यात येत आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.